नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी मैद्याची खुसखुशीत बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे आणि पाऊण कप इतकी पिठी साखर घेतलेली आहे. म्हणजे पाऊण कप इतकी साखर ती मिक्सरला फिरून त्याची पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक टीस्पून इतकी वेलचीची पूड घेतलेली आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जे अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे ते सर्व काढून घेऊया. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. आपण जो मैदा घेतलेला तो सर्व यामध्ये काढून घेऊया. गॅस इथे अगदी बारीक करून घेतलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपण छान खमंग होईपर्यंत तुपावरती छान मैदा भाजून घेणार आहोत. हे बघा, याच पद्धतीने एकसारखा आपण व्यवस्थित मैद्याचा खमंग वास सुटेपर्यंत भाजून घेऊया. साधारणतः चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आपण मैदा अगदी बारीक गॅसवरती छान हलका फुलका होईपर्यंत परतून घेतलेला आहे, पण अजून मैदा आपला पूर्णपणे भाजून झालेला नाहीये. हे बघा, आता तो सॉफ्ट झाला सॉफ्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. जस जसं तूप सुटायला सुरुवात होते, मैदा जसं जसा भाजून होतो तस तसं तूप सुटायला सुरुवात होते. तर याच पद्धतीने आपण आणखीन एक चार ते पाच मिनिटांसाठी मैदा याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. साधारणतः सात ते आठ मिनिट झालेले आहेत. इथे आपण मैदा छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मैदा इथे आपल्याला पूर्ण कोमट करून घ्यायचा आहे. संपूर्ण मैदा इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे कोमट करून घेतलेला आहे. जर का आपण कढईतच ठेवला ना तर त्याच्या उष्णतेने जास्त हा भाजला जाऊ शकतो. हे बघा, कोमट झाल्यानंतर आपण जी साखर घेतलेली आहे ती पूर्ण साखर यामध्ये काढून घ्यायची आहे. गरम असताना अजिबात यामध्ये साखर टाकायची नाही, नाही तर पूर्ण याचा पाणी पाणी होईल. वेलचीची पावडर घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये ऍड करायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपण साखर व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक टीन घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित बटर पेपर असा लावून घेतलेला आहे. यावरती आपण थोडेसे पिस्त्याचे काप आहेत ते या पद्धतीने पसरवून घेऊया आणि आपलं जे मिश्रण आहे ते सर्व यावरती काढून घेऊया.
मी हातानेच हे व्यवस्थित या पद्धतीने पसरवून थापून घेते. हे बघा, हे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला यामध्ये साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित सेट होईल. स्पॅच्युलाने आपण व्यवस्थित असं थोडंसं प्रेस करून घेऊया. इथे आपण barfi व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. आता आपण ही किचनच्या ओट्यावरतीच अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. इथे आपली barfi छान सेट झालेली आहे. वरती असा हात लावून बघायचा, हाताला अगदी ओलसर लागत नाही, म्हणजे इथे आपली barfi व्यवस्थित सेट झालेली आहे. साईडच्या कडा मी थोड्याशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण barfi काढून घेऊया. आपण जो बटर पेपर लावून घेतलेला आहे तो का आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे आपण barfi काढून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. हे बघा, इथे मस्तपैकी आपली मैद्याची barfi बनून तयार झालेली आहे. आता मी पटापट याची प्लेटिंग करून घेते. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट मैद्याची barfi बनून तयार झालेली आहे. आम्ही लहानपणी शाळेमध्ये असताना या पद्धतीची barfi अगदी आवर्जून खायचो. त्यामुळे जर का तुम्ही या पद्धतीची मैदा barfi खाल्ली असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.